IPLमधील सर्वात सक्सेसफुल कॅप्टन म्हणून रोहित शर्माची ओळख आहे. रोहितने मुंबई इंडियन्सचा IPLमध्ये दबदबा निर्माण केला आहे. IPL 2025च्या आधी यावर्षी मेगा लिलाव होणार आहे. अजूनही BCCIने खेळाडूंना कायम रिटेन ठेवण्याबाबत नियम जारी केलेले नाहीत. त्याआधी अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. रोहित शर्माबद्दल असे बोलले जात आहे की तो नव्या टीममध्ये जाऊ शकतो. पंजाबने हिटमॅनला आपल्या संघात सामील करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्याचवेळी दिल्लीचीही नजर त्याच्यावर पडली आहे. अशातच लखनौनेही रोहितला आपल्या ताफ्यात घेण्यासाठी जोर दिला आहे. लखनौचा फिल्डिंग कोच जॉन्टी रोड्स म्हणाला की, जर RohitSharma लिलावात आला तर त्याला खरेदी करण्यासाठी आम्ही इच्छुक आहोत. तो एक चांगला खेळाडू आहे. प्रत्येक संघ त्याला आपल्या ताफ्यात घेण्यासाठी जोर लावेल. मात्र भारताचा स्टार रविचंद्रन अश्विनने म्हटले होते की ओपनर RohitSharma मुंबई इंडियन्सची फ्रँचायझी सोडणार नाही असे मला वाटते. खरे तर मागील वर्षी रोहितला काढून मुंबईच्या फ्रँचायझीने हार्दिक पांड्याला कॅप्टन केले. फ्रँचायझीचा हा निर्णय अनेक चाहत्यांना खटकला. त्यानंतर वानखेडे स्टेडियममध्ये हार्दिक पांड्याला जोरदार ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता. दरम्यान पंजाब, दिल्ली आणि आता लखनौच्या फ्रँचायझीने रोहितला खरेदी करणार असे सांगितलंय. पण मुंबईची फ्रँचायझी रोहितला रिटर्न करेल असं वाटतंय. त्यामुळे असे झाल्यास रोहित इतर कोणत्या टीममध्ये जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. IPL 2024च्या सीझनमध्ये रोहितने बॅटने जाळच काढला. त्याने या संपूर्ण सीझनमध्ये 417 धावा केल्या. त्याने एक सेंचुरी आणि एक हाफ सेंचुरी मारली आहे. चेन्नई सुपर किंग्ज विरुद्धच्या मॅचमध्ये हिटमॅनने 105 धावांची शतकी खेळी करून एकट्याने किल्ला लढवला होता. परंतु तो सामना मुंबईला जिंकता आला नाही. रोहित हा मुंबई इंडियन्सचा ग्रेट प्लेयरपैकी एक आहे. 2011मध्ये फ्रँचायझीमध्ये सामील झाल्यानंतर रोहितने संघासाठी 199 IPL सामने खेळले आहेत. या दरम्यान त्याने 129.86च्या स्ट्राईक रेटने 5084 धावा केल्या. याशिवाय रोहितच्या नावावर 195 डावांमध्ये एक शतक आणि 34 अर्धशतकांची नोंद आहे.